नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2024, त्याचप्रमाणे टेट परीक्षा 3 याबाबत नवीन आलेली माहिती आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET यासाठी लागणारे अत्यावश्यक कागदपत्रे कोणते आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की टेट 3 आणि TET 2024 ही कधी घेणार याबाबत खंडपीठ औरंगाबाद येथे जे काही याचिका दाखल होती, तर याच याचिका दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी जी सुनावणी झाली, तर यामध्ये शासनाने रोडमॅप सादर केला आहे. शिक्षक भरती 2024ची काही टेट परीक्षा आहे, त्याचप्रमाणे TET 2024 तर या कधी होणार टेट 3, तर याबाबत सविस्तर शासनाने रोडमॅप सादर केला आहे कोर्टामध्ये. तर यामध्ये कोर्ट माहिती देताना त्यांनी सविस्तर टाईम टेबल दिलेला आहे. तर मित्रांनो, जे काय TET 2024 होणार आहे ती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे जे काय टेट 3 ही डिसेंबर 2024मध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आता हे जी काही परीक्षा होणार आहे तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे. तुम्ही या परीक्षेला सामोरे जाताना तुमच्याकडे जे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल असणं महत्त्वाचं आहे. तर या परीक्षेसाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत TET 2024साठी आवश्यक कागदपत्रे, तर सर्वप्रथम आहे मित्रांनो, TET रजिस्ट्रेशनसाठी सर्वप्रथम तुमच्याकडे वैध आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. आधार नंबर हा त्यासाठी महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे मोबाईल नंबर रजिस्ट्रेशनसाठी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ईमेल ID स्वतःची ही सुद्धा असणं आवश्यक आहे. मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आधार कार्ड या तिन्ही गोष्टी रजिस्ट्रेशनसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर त्यानंतर मित्रांनो पाहणार आहोत 10वी मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे दोन्ही लागणार आहेत. त्यानंतर 12वीचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे दोन्ही लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, D.Ed.साठी तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल किंवा M.Ed असेल तर यांचे दोन्ही मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे रजिस्ट्रेशनसाठी आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं डिग्री असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर याचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे दोन्ही लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, जन्म तारखेच्या नोंदीसाठी तुमच्याकडे जन्म दाखला असेल तर तो किंवा शाळा सोडल्याचा दाखला आवश्यक आहे, पण त्यावरती तुमचा जन्मदिनांक आणि जन्म ठिकाण हे दोन्ही नोंद असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, ते पुढचं आहे ते म्हणजे जातीचा दाखला. मित्रांनो, तुमच्या जातीमधून कास्टमधून फॉर्म भरणार असाल तर तुमचा जातीचा दाखला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे काही कास्टसाठी जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी लागते, ते पण आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, नॉन क्रिमिलेयर ज्यांना लागू आहे अशांसाठी नॉन क्रिमिलेयरसुद्धा लागते. NTC असेल, NTD असेल, तर यांसाठी नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमासाईल सर्टिफिकेट. मित्रांनो, रहिवासी तुमचा महाराष्ट्रातील रहिवासी प्रमाणपत्र हे असणे यासाठी आवश्यक आहे. समांतर आरक्षण लागू असल्यास तुमच्याकडे समजा तुम्ही खेळाडू असाल तर खेळाडू सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे माजी सैनिक असाल तर त्यासंबंधी प्रमाणपत्र किंवा तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल किंवा भूकंपग्रस्त असाल तर त्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. पण हे प्रमाणपत्र वैध आणि योग्य असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षेसाठी किंवा पुढच्या शिक्षक भरतीसाठी हे खूप आवश्यक कागदपत्रे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सर्व कागदपत्रे पाहिली आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. धन्यवाद.